सांगली विधानसभा क्षेत्रामधून मराठा समाजाची युवराज शिंदेंना उमेदवारी मिळावी यासाठी शिंदे यांच्यासह मराठा बांधवांनी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली. तर जरांगे यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला असून आवश्यक कागदपत्रे काढून ठेवा, एकोणतीस ऑगस्टला सर्व निर्णय घेऊ असे स्पष्ट केले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आरक्षण मराठा योद्धा मनोज दादा जरांगे केलेल्या आवाहनानुसार शुक्रवारी अंतरवाली सराटी येथे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष या नात्याने गेले अठरा वर्षे केलेल्या सामाजिक कामाचा अहवाल त्यांनी पाहिला. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या युवराज शिंदे यांनी केलेल्या कामाचा अहवाल पाहून त्यांना पुढील कागदपत्रे व निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारीला लागण्याचे आदेश दिले. येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला होणाऱ्या बैठकीत पुढील दिशा ठरेल असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी मतदारसंघाची माहिती विचारली. युवराज शिंदे म्हणाले, तीन लाख पंचेचाळीस हजार मतदार नोंदणीकृत आहेत. तीनशे पंधरा केंद्रातून मतदान यंत्रणा राबवली जाईल. सांगली, मिरज, कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये बूथ बांधणी झालेली आहे. गोरगरीब, कष्टकरी, कामगार व सर्वांना समान न्याय मिळावा या हेतूने मी काम करण्यास इच्छुक आहे. येणाऱ्या काळात आरक्षण पर आरक्षण प्रश्नासाठी पन्नास टक्केच्या आतून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवण्यासाठी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. यावेळी सांगलीतून संभाजी ब्रिगेड उपाध्यक्ष शिवाजी जाधव, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, रामहरी ठोंबरे, प्रकाश पाटील यांनी शिंदे यांच्या कामाची माहिती दिली.
आज अंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगेच्या भेटीला लांबून लोक येत आहेत. असेच एक अ, लांबून आलेले हे आहेत. दादा, आपण कुठून आलात?
जय जिजाऊ. आम्ही सकाळी सांगलीहून निघलो होतो. आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. सांगली दौरा पूर्ण झाल्यानंतर आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे यांनी अशी घोषणा केली होती की चौदा ते वीस तारखेपर्यंत जे जे विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांची सर्व माहिती डाटा घेऊन या ठिकाणी अंतरवाली सराटी येथे भेट घ्यावी. आज या ठिकाणी आम्ही भेटलो. दादाने आम्हाला चांगल्या प्रकारचा वेळ दिला. त्यांनी सर्व पार्श्वभूमी माझी समजून घेतली. मी युवराज शिंदे गेले एकोणीस वर्ष सांगलीमध्ये सामाजिक कार्य करत आहे आणि दादांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या व्यक्तीला विधानसभेत जाण्यात संधी मिळते हा विषय डोक्यात आल्यानंतर माझ्या सर्व सहकाऱ्यांसोबत मी आज या ठिकाणी भेट घेतलेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून सर्व माझी माहिती या ठिकाणी आज मी दादांना दिलेली आहे. आजपर्यंतच्या कामाचा आढावा जो जो काय केलेला आहे तो या ठिकाणी दादांच्या समोर मांडलेला आहे. एकोणतीस तारखेला मनोजदादा जरांगे पुढील दिशा ठरवतील.
धन्यवाद.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र, संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले.
आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा जुलैपासून. तर चला, नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.